Navi मुंबईतील APMC भाजीपाला मार्केटमध्ये रविवार असतानाही भाज्यांची मोठी आवक झालेली पाहायला मिळते. मराठा आंदोलकांच्या मुक्कामामुळे APMC market तब्बल 3 दिवस बंद होतं, मात्र आज देखील मार्केट खुलं करण्यात आलंय, ज्यामुळे मार्केटमध्ये तब्बल 450 गाड्यांची आवक झाली. रविवारच्या दृष्टीनं ही मोठी आवक असून भाजीपाल्यांचे दर मात्र स्थिर असलेलं पाहायला मिळतंय. या संदर्भातला APMC मार्केटमधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सिद्धेश म्हात्रे यांनी.
मराठा आंदोलकांचा मुक्काम नवी मुंबईतील APMC मार्केटमध्ये असल्याकारणाने मागील 3 दिवसांपासून APMC market हे बंद होतं. मी सध्या APMC भाजीपाला मार्केटमध्ये आहे आणि माझ्या मागे आपण पाहू शकता की आज रविवार असताना देखील मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक जी आहे ती झालेली या ठिकाणी पाहायला मिळते. रविवार असताना देखील तब्बल 450 गाड्यांची आवक ही navimumbai APMCमधील भाजीपाला मार्केटमध्ये झालेलं पाहायला मिळत आहेत. 3 दिवस मार्केट बंद होता. काल मार्केट ऑफिशियली बंद नसला तरी देखील मराठे जे आंदोलक होते ते APMC मार्केटमध्ये वास्तव्यास होते, मुक्कामी होते, त्यामुळे कोणतीही गाडी आत येऊ शकत नव्हती. ज्या काही गाड्या आल्या होत्या त्यांनी बाहेरच्या बाहेर व्यापार जो आहे तो केला होता. मात्र आज रविवार असताना मार्केट बंद असताना देखील मोठ्या प्रमाणावरती ही आवक झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच आवक ही वाढलेली असली तरी दर जे आहेत ते मात्र या ठिकाणी स्थिरच असलेले पाहायला मिळत आहेत. दरमध्ये कुठलीही वाढ जी आहे ती झालेली नाही आहे. मराठा आंदोलन काल संपल्यानंतर आज हे जे APMC market आहे ते रविवारी देखील चालू असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती जी आवक आहे ती या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. Siddhesh Mhatre, Saam TV.